Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर आजपासून आपण काय करणार की जाहिराती ज्या आहेत त्या डिटेलमध्ये बघणार आहे. तर त्यामुळेच एक मी तुमच्यासाठी नवीन जाहिरात घेऊन आलो, ती म्हणजे रयत शिक्षण संस्थेत मोठी भरती निघाली, शिक्षक पदांची भरती निघालेली. तर चला मग बघूया ती वॅकन्सी डिटेलमध्ये. सर्वात पहिलं आपण इथे बघू शकता की Rayat shikshan sanstha satara यात ही वॅकन्सी निघाली आणि या वॅकन्सीला तुम्ही walk in interview through apply करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता की कर्मवीर भाऊराव पाटील या विद्यापीठात ही वॅकन्सी निघाली. हे भरपूर मोठं विद्यापीठ आहे आणि इथे त्यांनी खाली दिलेलं आहे की केवळ तात्पुरत्या स्वरूपात ही पदे भरली जाणार आहे. पण मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो की शिक्षक पदांची भरपूर मोठी वॅकन्सी आहे आणि ज्यांना शिक्षक पदामध्ये एक्सपिरियन्स हवा आहे त्यांच्यासाठी ही चांगली संधी आहे. त्यांनी इथे नक्कीच अप्लाय करायचं आहे. जरी या पदांवरची नियुक्ती कायम स्वरूपाची नसली, केवळ तात्पुरत्या स्वरूपाची असली तरी तुम्ही चांगल्या प्रकारे एक्सपिरियन्स घेऊ शकता, कारण कर्मवीर भाऊराव पाटील हे विद्यापीठ भरपूर मोठं विद्यापीठ आहे. हा एक्सपिरियन्स तुम्हाला कुठेही कामात येईल, गव्हर्नमेंटमध्ये देखील येईल आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये देखील येईल. त्यामुळे जे कॅन्डिडेट फ्रेशर आहे, ज्यांना शिक्षक पदामध्ये एक्सपिरियन्स घ्यायचा आहे, त्यांनी इथे नक्कीच अप्लाय करायचं आहे. तर सर्वात पहिलं आपण बघू शकतो की इथे ग्रँटेबल पोस्ट तुम्हाला दिसत असेल. तर पद कोणतं आहे? पद आहे सहाय्यक प्राध्यापक आणि त्यात कोणत्या विषयांसाठी हे भरले जाणार आहे तर इथे आपण बघू शकता पहिलं मराठी आहे, दुसरं हिंदी आहे, तिसरा इंग्रजी विषय. तर अशा प्रकारे भरपूर विषयांसाठी सहाय्यक प्राध्यापक हे पद भरलं जाणार आहे. इथे तुम्ही बघून घ्यायचं तुम्ही कोणत्या विषयासाठी पात्र आहात. आता यासाठी तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन लागणार ते म्हणजे मास्टर. तर तुमचं जर मास्टर झाला असेल या विषयात तर तुम्ही नक्कीच अप्लाय करायचं आहे. पुढे आपण इथे बघू शकता की त्यांच्या काही अटी आहेत, त्या आपण बघणार आहोत कोणकोणत्या अटी. तर सर्वात पहिलं म्हणजे ही जी पदं आहे ही तात्पुरत्या स्वरूपात भरली जाणार आहे. त्याविषयी त्यांनी इथे दिलेलं आहे पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या पॉईंटमध्ये दिलेलं आहे. तर आता काही जण काय करतात, जाहिरात पूर्ण वाचत नाही, डायरेक्ट अप्लाय करता आणि तात्पुरत्या स्वरूपाची जर ती नियुक्ती असेल तर नंतर ते क्लेम करतात त्या भरतीवर. तर त्यांनी इथे तिसऱ्या पॉईंटमध्ये त्या संदर्भातच दिलं आहे. हा तिसरा मुद्दा आपण नीट वाचून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे खाली आल्यावर आपण बघू शकता की शंभर रुपयाचा तुमच्याकडून स्टॅम्प केला जाणार आहे. तर पाचवा पॉईंट इथं आपण बघू शकता, ही जी जाहिरात आहे ही त्यांच्या तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर देखील बघू शकता. पण तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर जायची काही गरज नाही. या सर्व जाहिरातीच्या पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार, तुम्ही तिथून बघून घ्या. आणि इथे सहावा पॉईंट आपण बघू शकतो की जे इच्छुक उमेदवार आहे त्यांनी काय करायचं, सातवा आणि आठवा पान नंबरवर जे वेळापत्रक दिलं आहे ते वेळापत्रक बघून घ्यायचं आहे आणि त्यानुसार डायरेक्ट इंटरव्ह्यूला जायचं आहे. खाली आल्यावर आपण इथे बघू शकता की नॉन ग्रँटेबल पण पोस्ट आहे इथे. तर कोणत्या पदासाठी आहे ती, तर असिस्टंट प्रोफेसर आणि कोणत्या विषयांसाठी आहे तर इथे आपण विषय पण बघू शकता, मराठी, हिंदी, इंग्लिश. तर अशा प्रकारे ही संपूर्ण नॉन ग्रँटेबल पोस्टची माहिती दिली आहे, तुम्ही इथे बघून घ्यायची. तर नॉन ग्रँटेबल पोस्ट किती, दोनशे एकतीस पोस्ट आहे. त्यानंतर इथे खाली आल्यावर आपण इथे बायवोक पोस्ट देखील बघू शकता, त्या देखील नॉन ग्रँटेबल असणार आहे. आणि त्या कोणकोणत्या पोस्ट आहे आपण इथे बघू शकता. असिस्टंट प्रोफेसरची पोस्ट आहे, सब्जेक्ट कोणते असणार आहे, मास कम्युनिकेशन, त्याचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय ते इथं दिलेलं आहे. त्यानंतर इथे किती पोस्ट आहे त्या दिलेल्या आहे आणि ह्या ज्या कॅटेगरी वाईज तुम्हाला पोस्ट डिवाईड करून दिलेल्या आहे, या दहाच पोस्ट आहे.
या इकडे तुम्हाला डिवाइड करून दिलेलं आहे. त्यानंतर इथे खाली आल्यावर आपण एक नोट बघू शकता. ही संपूर्ण नोट आपण आता बघणार आहोत. तर सर्वात पहिले म्हणजे तुम्ही वरती जो नॉन ग्रँटेबल पोस्टचा कॉलम बघितला त्यात असिस्टंट प्रोफेसर आणि लायब्ररियन या ज्या दोन पोस्ट आहे यांचं जे एज्युकेशन क्वालिफिकेशन आणि त्यांची जी पे स्केल आहे ती यू जी सीच्या नियमानुसार असणार आहे, ते त्यांनी इथे दिलेलं आहे. त्यानंतर इथे दुसरा पॉईंट बघा, तुम्ही इंटरव्ह्यूला जर जात असाल तर तुम्हाला आधी काय करायचं आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे पूर्ण आणि त्याची प्रिंट सोबत घेऊन जायची आहे. त्यानंतर इथे तुम्हाला काही झेरॉक्स न्यायच्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या, तर कोणते कोणते डॉक्युमेंट आहे ते बघा, education qualification, date of birth, caste certificate, caste validity certificate, अशा प्रकारे हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला न्यायचे आणि त्यांचा झेरॉक्सचा एक सेट न्यायचा आहे. त्यानंतर इथे खाली चौथा पॉईंट बघा, इंटरव्ह्यूला जाताना तुम्ही ओरिजिनल डॉक्युमेंटसुद्धा सोबत न्यायचे. पाचवा पॉईंटमध्ये आपण इथे बघू शकता की तुम्ही ज्यावेळेस इंटरव्ह्यूला जात असाल तर तुम्हाला स्वखर्चाने जायचं आहे, त्यांच्याकडून कोणताही खर्च दिला जाणार नाही आहे. आणि सहाव्या पॉईंटमध्ये तुम्हाला आधीच समजावलं तेच दिलेलं आहे की तुम्ही फ्युचरमध्ये या पोस्टवर कोणताही क्लेम करू शकत नाही परमनंटसाठी. त्यानंतर इथे सातव्या पॉईंटमध्ये बघा की जे बॅकवर्ड क्लासच्या ज्या वॅकन्सी आहे त्या त्या उमेदवारांथ्रूच भरल्या जाणार आहे. त्यानंतर इथे आठव्या पॉईंटमध्ये आपण बघू शकता की त्यांनी इथे दिलेले प्युअरली टेम्पररी बेसिस या वॅकन्सी असणार आहे. तर अशा प्रकारे हे इन्स्ट्रक्शन होते. अकराव्या पॉईंटमध्ये तुम्ही बघू शकता की त्यांनी काय सांगितलं की हे इन्स्ट्रक्शन पूर्ण वाचायचे, तुम्हाला सांगितलं मगाशी त्याचप्रमाणे तुम्ही पूर्ण इन्स्ट्रक्शन नीट वाचून घ्यायचे. तर आता इन्स्ट्रक्शन पूर्ण वाचून झाल्यावर ज्यांना अप्लाय करायची इच्छा आहे त्यांनी अप्लाय कसं करायचं आहे ते आपण बघूया. तर सर्वात पहिले तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन फी लागणार आहे दोनशे रुपये. त्यानंतर काय ॲप्लिकेशन प्रोसेस आहे ते इथं आपण बघू शकता की ही जी लिंक दिली आहे या लिंकवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे आणि त्यासाठी काय काय लागणार आहे, तुम्हाला एक स्कॅन फोटोग्राफ लागणार आहे तुमचा आणि तुमची सिग्नेचर लागणार आहे. तर त्यानंतर पुढे काय करायचं आहे की रजिस्ट्रेशन फॉर शिवाजी युनिव्हर्सिटी असं पूर्ण दिलेलं असेल यावर क्लिक करायचं आहे. ते आपण सगळं बघणारच आहोत, तुम्ही आधी हा इन्स्ट्रक्शन बघून घ्या, मी तुम्हाला सांगेलच ते कसं करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे की तुमची पोस्ट सिलेक्ट करायची आणि तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे आणि तो फॉर्म पूर्ण इंग्लिशमध्ये भरायचा आहे, इथे त्यांनी दिलेलं आहे तसं. त्यानंतर तुम्हाला एस एम एस थ्रू एक लॉग इन I D येईल आणि एक पासवर्ड येईल, तो घेऊन तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले पर्सनल इन्फॉर्मेशन भरायची, त्यानंतर तुमच्या ॲड्रेसच्या डिटेल्स, नंतर तुमच्या क्वालिफिकेशनच्या डिटेल्स टाकायच्या, त्यानंतर तुमचा एक्सपिरियन्स टाकायचा जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर. त्यानंतर इथे तुमचा स्कॅन फोटोग्राफ अपलोड करायचा आहे आणि सिग्नेचर अपलोड करायची आणि तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते इथे तुम्ही अपलोड करायचे. तर अशा प्रकारे हा फॉर्म संपूर्ण भरून घ्यायचा आहे आणि तुम्ही इथे जी पण इन्फॉर्मेशन देणार आहे त्याचा प्रूफ तुम्हाला लागणार आहे, त्यामुळे ही इन्फॉर्मेशन केअरफुली भरा. त्यानंतर संपूर्ण फॉर्म भरून झाल्यावर तो सबमिट करायचा आणि शेवटला त्याची प्रिंट काढायची आणि इंटरव्ह्यूला जाताना ती प्रिंट तुम्हाला सोबत न्यायची. तर आता पुढे बघणार आहोत की हा फॉर्म तुम्हाला कधी भरायचा आहे. एकवीस तारखेपासून याची सुरुवात होती फॉर्म भरण्याची, तर ती सत्तावीस तारखेपर्यंत असणार आहे मुदत, म्हणजे तुम्ही एकवीस ते सत्तावीस या तारखेच्या आत हा फॉर्म भरू शकता. तर तुम्हाला इंटरव्ह्यूचं शेड्यूल इथे दिलेलं आहे बघा, वरती सांगितलेलं होतं सातव्या आणि आठव्या पानावर. तर अशा प्रकारे संपूर्ण इंटरव्ह्यूचं शेड्यूल आहे.
इथे तुम्ही बघू शकता ग्रँटेबल पोस्ट, म्हणजे तुम्ही जो वरती ग्रँटेबलचा कॉलम बघितला त्यातली जी पाचव्या नंबरची पोस्ट आहे त्यांची इंटरव्ह्यू या प्लेसवर होणार आहे, त्यांनी इथे जायचं आहे. त्यानंतर नॉन ग्रँटेबलमधली जी चौथी आणि आठवी पोस्ट आहे त्यांची पण इंटरव्ह्यू इथेच होणार आहे, या कॉलेजला त्यांनी इथे जायचं आहे. अशा प्रकारे संपूर्ण तुम्ही शेड्यूल बघून घ्यायचं आहे. तर ही संपूर्ण जाहिरात आपण आता बघितली आणि अजून एक जाहिरात निघाली ती पण आपण आता बघणार आहोत. तर चला मग ती जाहिरात बघूया. तर दुसरी जाहिरात आहे रयत शिक्षण संस्थेतच निघाली, फक्त ही शिवाजी विद्यापीठामध्ये निघाली. ही पण वॉक इन इंटरव्ह्यूच असणार आहे आणि हे पण पद तात्पुरत्या स्वरूपातच भरले जाणार आहे. इथे पण सेम इन्फॉर्मेशन दिली आहे. हे बघा इथे ग्रँटेबल पोस्ट दिलं आहे, पद पण सेम आहे, विषय वेगवेगळे असू शकता पण स्टार्टिंगचे काही विषय आपल्याला सेम दिसत आहे, त्यामुळे तुम्ही हे संपूर्ण विषय बघू शकता. त्या जाहिरातीत काही विषय नसतील, इथे काही विषय ॲड झाले असतील असं पण आहे. त्यामुळे हे जे विषय आहे तुम्ही नीट बघून घ्यायचं, तुम्ही कोणत्या पोस्टसाठी अप्लाय करू शकता हे संपूर्ण तुम्ही नीट बघून घ्यायचं आहे. इथे पण अटी आणि शर्ती सेम दिलेल्या आहेत ज्या मागच्या जाहिरातीत दिल्या होत्या, त्यामुळे आपण ह्या बघण्यात टाईम वाया नाही घालवणार आहे. चला पुढे बघूया. तर पुढे आपण इथे बघू शकता की नॉन ग्रँटेबल पोस्ट दिलेलं आहे, सेम पोस्ट आहे. इथं पहिली पोस्ट लायब्ररियन आहे, दुसरी post director of physical education. अशा प्रकारे या संपूर्ण पोस्ट बघून घ्यायच्या. असिस्टंट प्रोफेसरची पण पोस्ट दिलेली इथे. त्यानंतर इथे खाली आल्यानंतर आपण बघू शकता बायवोक पोस्ट देखील दिलेला आहे. असिस्टंट प्रोफेसरची ही पोस्ट असणार आहे. त्यात कोणत्या कोणत्या विषयांसाठी ही पोस्ट असणार आहे तर ते पण इथे दिलेलं आहे. क्वालिफिकेशन इथं दिलेलं आहे. त्यानंतर वॅकन्सी किती त्या इथे दिलेलं आहे. इथे तुम्हाला कॅटेगरी वाईज डिवाइड करून दिलेलं आहे. त्यानंतर इथे खाली आल्यावर मागच्या जाहिरातीत तुम्हाला मी जे नियम समजावून सांगितले तेच नियम इथे दिलेले आहे. हे सगळं तुम्ही बघून घ्यायचं आहे. फक्त पोस्ट वेगवेगळे आणि ठिकाण वेगवेगळे. ऑनलाईन अप्लाय कसं करायचं आहे तर सेम आहे, सगळ्या स्टेप्स सेम आहे. इथे पण तुम्हाला दोनशे रुपये फी लागणार आहे. अशा प्रकारे ही पण जाहिरात तुम्ही संपूर्ण बघून घ्यायचं आणि हे जे शेड्यूल आहे इंटरव्ह्यूचं हे पण तुम्ही बघून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे या दोन जाहिराती होत्या. तर ज्यांना एक्सपिरियन्स घ्यायचा आहे शिक्षक पदावर त्यांच्यासाठी चांगली संधी आहे, कारण दोघी विद्यापीठ भरपूर मोठे विद्यापीठ आहे आणि डायरेक्ट तुम्हाला विद्यापीठात संधी भेटते काम करण्याची. त्यामुळे ज्यांना एक्सपिरियन्स घ्यायचं त्यांनी लवकरात लवकर अप्लाय करून टाका. तर त्यानंतर आता आपण ऑनलाईन अप्लाय कसं करायचं ते देखील बघणार आहोत. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये अप्लाय लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. अप्लाय लिंकवर क्लिक केल्यानंतर असं पेज तुमच्या पुढे ओपन होईल. त्यानंतर इथे काय करायचं आहे, तुम्हाला इथे वॅकन्सी डिटेल्स दिसत असेल. वॅकन्सी डिटेल्समध्ये आता ज्यांना कर्मवीर भाऊराव पाटील या युनिव्हर्सिटीत अप्लाय करायचे त्यांनी इथे क्लिक हिअरवर क्लिक करायचे आणि ज्यांना शिवाजी युनिव्हर्सिटीवर अप्लाय करायचे त्यांनी इथे क्लिक करायचे. दोघांपैकी ज्यांना जिथे अप्लाय करायचे त्यांनी तिथे क्लिक करून रजिस्ट्रेशन करून घ्यायचं. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर इथे तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं आणि ॲप्लिकेशन फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ही संपूर्ण आपण डिटेल इन्फॉर्मेशन बघितली या भरतीबद्दल. तर अशा प्रकारे आजची ही जाहिरात होती. आपण यापुढे सर्व जाहिराती असंच डिटेलमध्ये बघणार आहोत.
तर याच अपडेटसाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका, म्हणजे तुम्हाला अपडेट लवकर भेटेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि या भरती रिलेटेड तुम्हाला काही क्युरी असेल तर ती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.